छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर शहरात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बिऱ्हाड मोर्चा. सरसगट रहिवाशी अतिक्रमणधारकांना PR card मिळणे व इतर मागण्यांसाठी गंगापूर नवीन तहसील कार्यालय प्रशासकीय इमारत असे बिऱ्हाड मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोर्चात शासनाचा अधिकार असो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गंगापूरचे आमदार प्रशांत बंब हाय हाय मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. मागणीचे निवेदन गंगापूर तहसीलदार नवनाथ वगवाड यांना देण्यात आले. आप्पासाहेब जाधव, नितीन शेजवळ, भाऊसाहेब गायकवाड, नझीर शहा, समीर शहा, रवी शिंदे, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, गायरान जमिनीधारक यांच्यासह मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल परवा या तालुक्यावर बोलतो आता, जरा ध्यान देऊन ऐका. काल परवा आमच्या बाजूला जोगेश्वरी ग्रामपंचायत आहे, तिचे 3 तुकडे केले. किती केले? 3 तुकडे. आणि एका महिन्यामध्ये ग्रामपंचायत ते मंत्रालय सन्माननीय प्रशांत बंब आमदारांनी करून आणलं. किती महिन्यात? एका महिन्यात 3 ग्रामपंचायती केल्या. एवढ्या प्रकरणानं त्यांना प्रश्न मांडला. त्या प्रशांत बंबला आमचा प्रश्न आहे, त्याच जोगेश्वरीमध्ये 114 गट नंबरमध्ये मागच्या 30 वर्षापासून लोक राहत्या, तुझ्याकडे हजारो निवेदन त्या लोकांनी दिले, यांचा प्रश्न कधी तू विधानसभात 1 मिनिटासाठी तरी मांडला का? 3 तुकडे तू एका महिन्यात करू शकतो. आणि त्या गायरानाचं अतिक्रमण आमचे प्रवीण जाधव असतील, अरुण पठारे, तुला सांगू सांगू थकलेत, काही आमचं कायम करा. त्यांचा प्रश्न तू घेतला नाही, पण तू प्रश्न कोणाचा घेतला? इथल्या ग्रामपंचायतीचा. का बाबा? त्याच्यामध्ये काय इंटरेस्ट आहे? कारण तिथं प्लॉटिंग आहे, तिथं 2 पैसे भेटते, 100 रुपये लावायचे 500 रुपये कमवायचे, हा तुमच्यासाठी धंदा आहे म्हणून तुम्ही ते केलं. आणि आमच्या गरीबाचं करायला तुमच्याकडे टाइम नाही. आजपर्यंत आमच्या गरीबाचा प्रश्न तुम्ही तुमच्या सभागृहात मांडला नाही, त्याच्यामुळे आमदाराचा जाहीर निषेध या वंचित.